नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच बालपणीच्या शाळेच्या आठवणींमध्ये रमायला खूप आवडते आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. त्यांच्या शौर्याच्या कथा, त्यांचा इतिहास हा तर आपल्या जिव्हाळ्याचा विषय. म्हणूनच मी माझ्यासारख्या 90च्या दशकातील सर्व मित्रमैत्रिणींना आपल्या शाळेतील आठवणींना उजाळा देता यावा म्हणून माझ्या चॅनलवर जास्त खोलात न जाता फक्त या पुस्तकातील पाठांचे वाचन करण्याचे ठरवले. जर तुम्हाला हे आवडत असेल तर तुम्ही पटकन माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पाठ क्रमांक 4, शिवरायांचे बालपण. शिवजन्म. ते दिवस फार धामधुमीचे होते. उत्तरेकडून मुघल बादशहा शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे. विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराख करून टाकले होते. शहाजीराजे अडचणीत सापडले होते. इकडे आड, तिकडे विहीर. शहाजीराजांच्या नशिबी धावपळीचे आयुष्य आले. अशात जिजाबाई गरोदर होत्या. तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला. शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरविले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला. त्याच्या चारी बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. विजयराज हे त्याचे किल्लेदार होते. ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते. जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलांवर चालून गेले. आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजे इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630. शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगलमुहूर्तावर जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीच्या नावावरून त्याचे नाव शिवाजी ठेवले. शिवरायांचे बालपण. शिवरायांच्या वयाची पहिली 6 वर्ष फार धावपळीत गेली. पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत, शिवबाला जवळ घेत मायेने त्याला कुरवाळत, त्याला रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. तसेच कधी ज्ञानोबांचे, कधी नामदेवांचे, तर कधी एकनाथांचे अभंग म्हणवून दाखवत. शिवरायांना शूरपुरुषांच्या गोष्टी आवडत. साधू संतांचे चरित्रही त्यांना आवडत.
गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत. कधीकधी शिवबाही त्यांच्या झोपडीत जात. त्यांची कांदा भाकर आवडीने खात. त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत. मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे. ती पोपट, कोकिळा, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत. मातीचे हत्ती, घोडे बनविणे, मातीचे किल्ले रचणे हेच त्यांचे छंद. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचेच खेळ. शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे. शहाजीराजांच्या जीवनातील ही 6 वर्ष अतिशय धावपळीत गेली. या काळात काही दिवस ते मुघलांच्या बाजूने लढले, मग पुढे मुघलांच्या विरुद्ध उभे ठाकले. 3-4 वर्ष मुघलांशी त्यांनी झुंज दिली, पण त्यात त्यांना यश आले नाही. निजामशाही मोडली तेव्हा विजापूरच्या आदिलशहाच्या पदरी त्यांनी सरदारकी पत्करली. जिजाबाई व बालशिवराय यांना घेऊन ते बंगळुरास गेले. तेथे त्यांना थोडा स्वस्थपणा मिळाला. त्यांनी शिवरायांच्या शिक्षणाची व्यवस्था केली. शिवराय महाभारत, भागवत, रामायण यातील गोष्टी वाचू लागले. घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे यात ते तरबेज होऊ लागले. पुढे आदिलशहाने शहाजीराजांना कर्नाटकात मोहिमेवर जाण्यास सांगितले. कर्नाटकातील मोहिमेवर जाण्यापूर्वी शहाजीराजांनी जिजाबाई आणि शिवराय यांची पुण्याला रवानगी केली. पुणे पालटले. शिवराय पुण्याला आले. त्यांना बालपणीचे दिवस आठवले. बालपणी शिवनेरीच्या मातीत ते खेळले होते. ती माती त्यांच्या पायांना लागली होती. सह्याद्रीची उंच उंच शिखरे त्यांना पुन्हा दिसली. त्यांना खूप खूप आनंद झाला. त्यावेळचे पुणे आजच्या इतके मोठे नव्हते. मुठा नदीच्या काठावरील ते एक गाव होते. लोक त्याला पुनवडी म्हणत. शहाजीराजांच्या शत्रूंनी हे टुमदार गाव उद्ध्वस्त करून टाकले होते. गावातील मालमत्तेची नासधूस झाली होती. घरे मोडली होती, देवळे पडली होती. शत्रूंच्या भीतीने लोक गाव सोडून पळून गेले होते. शेते ओसाड झाली होती, जंगले वाढली होती, रानात लांडगे माजले होते. अशी पुण्याची दैन्यावस्था झाली होती. जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागले. हे आसपासच्या गावातील लोकांना समजले तेव्हा लोकांना मोठा धीर आला. लोक पुण्याला येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ देवपूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले.
दादाजी कोंडदेव. शहाजीराजांनी जिजाबाई आणि शिवराय यांच्याबरोबर दादाजी कोंडदेव यांना पाठवले होते. जिजाबाई व शिवराय यांची काळजी घ्यायची व जहांगिरीचा कारभार पाहायचा ही कामे त्यांच्याकडे सोपवली होती. दादाजी मोठे इमानी होते. कारभारात चोख होते. तसेच ते न्यायी होते. त्यांची शिस्त कडक होती. शहाजीराजे आणि जिजाबाई यांच्यावर त्यांची निष्ठा होती. शिवरायांवर त्यांचे फार प्रेम होते. दादाजींची कामगिरी. जिजाबाई आणि शिवराय यांना राहण्यासाठी त्यांनी पुण्यात मोठा वाडा बांधला. त्याचे नाव लाल महाल. शेतकऱ्यांनी शेतीची लागवड करावी म्हणून दादाजींनी त्यांना काही वर्षे साऱ्याची सूट दिली. त्यामुळे शेते लागवडीस आली. माजलेले लांडगे शेतकऱ्यांना त्रास देत म्हणून लांडगे मारण्यासाठी त्यांनी बक्षिसे लावली. त्यामुळे बरेच लांडगे मारले गेले. चोरांचा सुळसुळाट झाला होता. दादाजींनी शेतकऱ्यांची पथके उभारली व त्यांचा पहारा बसवला. त्यामुळे चोरांचा बंदोबस्त झाला. जमिनीची प्रतवारी ठरवून तिच्यावर त्यांनी सारा आकारला. लोकांना आनंद झाला. दादाजींच्या देखरेखीखाली शिवरायांचे शिक्षण पुढे चालू झाले. घोडा, भरधाव फेकणे, तलवार चालवणे, भाला फेकणे, तिरंदाजी करणे, पट्टा फिरवणे, कुस्ती खेळणे यात शिवराय तरबेज झाले. जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी दादाजींबरोबर शिवराय स्वतः जात. शिवरायांच्या समक्ष दादाजी लोकांचे तंटे तोडत, न्यायनिवाडा करत. त्यामुळे लोकांना आपलेसे कसे करावे, न्याय कसा द्यावा या गोष्टी शिवरायांना कळू लागल्या. आईचा उपदेश. दादाजींबरोबर शिवराय मावळात फिरत असत. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत. मावळे इमानी, कष्टाळू व चपळ होते. सुलतानी त्रासाने ते गांजले होते. त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावे असे शिवरायांना वाटू लागले. घरी आल्यावर शिवराय जिजाईंपाशी हितगुज करत. जिजाबाई म्हणत, शिवबा, भोसल्यांचे पूर्वज श्रीरामचंद्र. श्रीरामचंद्राने दुष्ट रावणाला मारले आणि प्रजेला सुखी केले. जाधवांचा पूर्वज श्रीकृष्ण, त्याने दुष्ट कंसाला ठार केले आणि प्रजेला सुखी केले. श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या वंशात तुझा जन्म झाला आहे. अरे, तू सुद्धा दुष्टांचा संहार करू शकशील. तू सुद्धा गरीब लोकांना खूप सुखी करू शकशील. आईच्या उपदेशाने शिवरायांना हुरूप येई. राम, कृष्ण, भीम, अर्जुन या वीरांच्या गोष्टी त्यांना आठवत. हे वीर पुरुष शिवरायांना सतत ध्यानी मनी स्वप्नी दिसत. हे वीर अन्यायाविरुद्ध जसे लढले तसे आपण लढावे. त्यांनी दुष्टांचा नाश केला तसा आपण करावा. त्यांनी प्रजेला सुखी केले तसे आपण करावे. आपण न्यायी व्हावे, धाडसी व्हावे, पराक्रमी व्हावे असे शिवरायांना सतत वाटू लागले. दादाजी आणि जिजाबाई यांच्या प्रेमळ देखरेखीखाली शिवराय मोठे होत होते.
शहाजीराजांच्या जहागिरीचा कायापालट होत होता. पुढे होऊ घातलेल्या स्वराज्याचा नमुना मावळ्यांना तेथे पाहावयास मिळत होता. जणू तो स्वराज्याचा अरुणोदयच होता. पुणे जहागिरीत आता शिवरायांचा नवा अंमल सुरू झाला. या कामासाठी शहाजीराजांनी पूर्वतयारी करून दिली होती. त्यांनी शिवरायांना बंगळुरूहून पुण्याला पाठवताना शामराव निळकंठ पेशवे, बाळकृष्ण हणमते मुजुमदार, सोनोपंत डबीर, अत्रे सबनीस अशी मातब्बर मंडळी त्यांच्याबरोबर दिली होती. जणू हे सर्व स्वतंत्र राज्याचे अधिकारीच. शिवरायांनी आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहावा म्हणून शहाजीराजांनी हे अधिकारी पुण्यास पाठवले होते. शिवरायांचा विवाह. शिवराय 14 वर्षांचे झाले तेव्हा जिजाबाईंनी त्यांच्या लग्नाची बोलणी सुरू केली. त्या काळात अगदी लहानपणीच लग्न करण्याची पद्धत होती. तेव्हा जिजामाता म्हणाल्या, आता आमचा शिवबा 14 वर्षाचा झाला, तेव्हा त्याचे दोहाचे चार हात करायला पाहिजे. शिवबाकरता त्या मुली पाहू लागल्या. एक मुलगी त्यांना पसंत पडली. तिचे नाव सईबाई. फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील ती मुलगी. पुण्याच्या लाल महालात हा विवाह मोठ्या थाटामाटाने साजरा झाला. पण लग्नात एक रुखरुख मात्र राहिली. शहाजीराजे काही शिवबांच्या लग्नाला हजर राहू शकले नाहीत. ते एका लढाईत गुंतले होते.